रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओला दुष्काळ जाहीर करून त्वरित हेक्टरी 50,000 शेतकऱ्यांना मदत द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं दिलं निवेदन. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे. यामुळे सरकारने पंचनामाही न करता शेतकरी बांधवांना हेक्टरी 50,000 सरसकट नुकसान भरपाई दिली पाहिजे. या मागणीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नायब तहसीलदार कीर्ती पाटील यांना निवेदन दिलं.
हे सरकार फसवं आहे, गाजर दाखवण्याचं काम करतं. पंजाबसारख्या छोट्या राज्याने देखील हेक्टरी 50,000ची मदत केली, परंतु महाराष्ट्रात सर्वात सधन राज्य असून देखील शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याची सरकारची भूमिका नाही. निवडणुकीच्या जाहीरनाम्यापुरते सरसकट कर्जमाफीची घोषणा केली जाते, मात्र अद्यापही ती पूर्ण केली नाही. यामुळे ड्रेसला काळ्या पट्ट्या बांधून सरकारचा निषेध नोंदवत आम्ही काळी दिवाळी साजरी करत आहोत, असं सांगत निवेदन देण्यात आलं. आपल्यासोबत आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, पाहूयात त्यांच्या भावना.
गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं बऱ्याचशा जिल्ह्यात अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी सरकारनं त्यांना 50,000 हेक्टरी मदत करावी असं आमचं ठाम मत आहे. आणि या अगोदर 2014पासून आपण बघत आलो आहे, ह्या सरकारनं आजपर्यंत दिलेला शब्द कधीही पाळलेला नाही. सुरुवातीला 2014ला 15 लाख रुपयाचं गाजर दाखवण्याचं काम यांनी केलेलं आहे जनतेला आणि तोही शब्द पाळलेला नाही. आणि ते न पाळता आज ते शेतकऱ्यांकडूनच 15 रुपये मागत आहेत, हे खेदजनक आहे. त्यामुळं आम्ही ह्या सरकारचा निषेध करतो आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही काळी दिवाळी साजरी करतो आहे आणि ह्या आशयाचं निवेदन आज आम्ही तहसीलदार शिरोळ यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देत आहोत. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, विशाल जाधव, राजगोंडा पाटील, दत्तात्रय कदम सर, दिनेश कांबळे, संदीप मोरे, नितीन चव्हाण, प्रशांत कदम, सुनील पोळ, तेज प्रताप सिंह माने, संजय कोळी, पोपट पुजारी, चंद्रकांत जाधव घुनकीकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि <clears throat> प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजाराची मदत निश्चितपणानं जसं पंजाब सरकारने केलं तसं महाराष्ट्रानं करावं, कारण महाराष्ट्र सदन आणि निश्चितपणानं उत्पन्नामध्ये सर्वाधिक असणारा हे राज्य आहे आणि त्यामुळे या सरकारनं तसा निर्णय करणं गरजेचं होती. पण शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत केली म्हणून आमच्या राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं यावर्षीची काळी दिवाळी साजरी केली जाणार आहे. आणि म्हणून आज आम्ही त्या सरकारचा निषेध करत असताना देखील एक निवेदन आम्ही त्यांना देतो आहे की या सरकारनं निश्चितपणानं याचा विचार करून ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50 हजारची मदत करावी आणि निश्चितपणानं या सर्व शेतकरी बांधवांना एक चांगल्या पद्धतीचं एक या दिवाळीच्या दृष्टीनं एक चांगली भेट देता येईल ती प्रयत्न करावेत, याच्यासाठीच हे निवेदन.
MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.